तर मी आलं तर बिग बॉस पण येणार, सिरियल पण येणार, सर्वे सर्व मीच की पहिली मराठी मालिका येते माझी आणि अगस्त्य खूप गोड आहे.
फॅन खरंच.
फॅन झालो बिग बॉस, त्यामुळे मी बघणार. असं म्हणाली ती. असं असं अजिबात नाही. आणि गायत्री जेव्हा बिग बॉस बद्दल कन्व्हर्सेशन करतो त्यात ती सुद्धा दाखव दाखव व्हिडिओ, बघू बघू कसे येते.
वाह!
आरोप करणं ना इतकं सोपं झालंय ना की आता काय म्हणावं, काय गोष्ट वगैरे काही विचारले नाही, डायरेक्ट त्यांच्यावर विश्वास ठेवला.
प्रत्येकाचा
कारण कलर्स मराठीने याआधी खूप सुख आपल्या आयुष्यात. Agastya, A for Akshay, A for Agastya.
आणलेलंच आहे.
उद्धटपणे बोलतो, चुगल्या करतो. ऑफकोर्स बिग बॉस टीम जी काही आहे ती प्रत्येक गोष्टीचा विचार करून आज मूड बन गया तो मैंने ये कर लिया असं काय नाही.
जे काही करते.
अरे मी तर म्हणतो एक महिना मी जायला तयार आहे.
असतं.
मला पाठवायला काय, मी लगेच यायला तयार आहे, फक्त पाठवा की.
वाह! हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, अबीर गुलाल ही नवी मालिका कलर्स मराठीवर येते आणि त्याच निमित्ताने आपल्या सगळ्यांचाच लाडका आणि मी फक्त तुझाच आहे म्हणणारा अक्षय केळकर माझ्यासोबत आहे. अक्षय, कसा आहेस?
खूप कमाल.
<laughs> हेच उत्तर अपेक्षित होतं याच्याकडून.
<laughs>
बरं, बिग बॉस येतंय, तुझी मालिकाही येते, सगळं जुळून आलंय, नवीन कॅरेक्टर छान प्रकारे दिसून येतंय. काय सांगशील, हे योगायोग आहे की काय कसं? म्हणजे बिग बॉस 2 वर्ष वाट बघतोय आम्ही.
अरे योगायोगच म्हणावं लागेल ना. तर मी आलं तर बिग बॉस पण येणार, सिरियल पण येणार, सर्वे सर्व मीच मीच दिसणार. नको ना एवढं नको. नाही, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय की पहिली मराठी मालिका येते माझी आणि अगस्त्य खूप गोड आहे, खूप कमाल आहे.
एवढं नको.
तो साकारण्यात गंमत वाटते. त्याचसोबत तू जसं म्हटले की सीझन 5 येतोय, ते बघायला सुद्धा मला मजा येणार आहे.
पण खरंच तुला वेळ काढावा लागेल ते बघायला सुद्धा.
नाही नाही, मी काढणार ना, काढावा नाही लागणार, मिळणार तो वेळ.
फॅन आहे तो, फॅन खरंच.
मी फॅन झालो बिग बॉस, त्यामुळे मी बघणार.
मला आताच कळलं की पायल बिचारी एकटी पडते तुमच्या भांडणात किंवा तुमच्या कन्व्हर्सेशनमध्ये, असं ती म्हणाली की तुम्ही बिग बॉस बद्दल एवढं बोलत असता, एवढं सगळं डिस्कशन करत असता, एकटीला पाडता तुम्ही तिला, असं तिचं कंप्लेंट एक वजा सूर होता.
असं म्हणाली ती. असं असं अजिबात नाहीये. मी आणि गायत्री जेव्हा बिग बॉस बद्दल कन्व्हर्सेशन करतो त्यात ती सुद्धा दाखव दाखव व्हिडिओ, बघू बघू कसं येते हे तीच म्हणते. असं म्हणाली.
वा!
आरोप करणं ना इतकं सोपं झालंय ना की आता काय म्हणावं, प्रत्येकाच्या गोष्टीला उत्तर देणं लय कठीण झालंय.
तुला सवय झाली खरं तर आरोपांची ना.
हा लय कठीण झालं, त्यामुळे मी देतच नाही.
<laughs>
<laughs>
पण खरंच सांग, कशी आली ही मालिका तुझ्याकडे आणि काय सांगायला आवडेल अगस्त्य या कॅरेक्टर बद्दल? छान लुक छान वाटतो आहे, काय सांगायला?
ही मालिका ऑफकोर्स कलर्स मराठीवर आधीचेही प्रोजेक्ट केलेत आणि हाही प्रोजेक्ट करतोय. त्यांनी सांगितलं होतं की मालिका आम्ही बरेच करतोय, तर तू इंटरेस्टेड आहेस का? मी म्हटलं हो. मग सुगंधा मॅमचा फोन आला, केदार सर बोलले आणि मग त्यांनी सांगितलं अमुक अमुक सिरियल आहे, अमुक अमुक करायचे. मी काय गोष्ट वगैरे काही विचारली नाही, डायरेक्ट त्यांच्यावर विश्वास ठेवला. कारण कलर्स मराठीने याआधी खूप सुख आपल्या आयुष्यात आणलेलंच आहे आणि मला माहिती आहे की अबीर गुलाल सुद्धा कमालच असणार आहे, त्यामुळे मी घेतली. आणि आता मला कळते की हे इतकं कमाल आहे की the best असणार आहे आयुष्यात.
आणि आता हे दोघी ज्या दोघी जणी आहेत, हे दोघी जणी आहेत हे कधी कळलं तुला? आणि इथे आल्यावरती जेव्हा गायत्रीची भेट झाली, काय रिएक्शन?
मला आधीच कळलं होतं ऑफिसला की माझी जेव्हा कास्टिंग झाली तेव्हाच कळलं होतं की पायल जाधव आणि गायत्री आहे. त्या आधी कास्ट झाल्या होत्या, नंतर मी झालो. त्यामुळे मला आधीच माहिती आहे.
स्पेशल.
<laughs> त्यामुळे आधीच मला माहिती होतं.
बरं, हे नाव अगस्त्य मला म्हणजे आहे जुनं तसंही. तुझी काय रिएक्शन या नावाबद्दल? कारण वेगवेगळी नावं आता नक्कीच तुला मालिकांमधून मिळाली आहेत. हे नाव कसं वाटतंय तुला?
मला खूप भारी वाटतंय, म्हणजे रायटरने किंवा जी क्रिएटिव्ह टीम आहे त्यांनी मला इतकं सुंदर नाव दिलं की Agastya, A for Akshay, A for Agastya. त्यामुळे मला जाम भारी वाटलं.
वा. बरं, रमाची आणि एकंदरीत घरच्यांची, आईची काय रिएक्शन या कॅरेक्टरबद्दल?
ते खूप खुश आहेत आणि ते ही सिरियल पूर्ण बघणार आहेत आणि खूप मन लावून बघणार आहेत असं सांगितलं त्यांनी. आणि मला खात्री आहे की बघतील, मीच बघणार आहे, त्यामुळे तेही बघतीलच.
बरं, आता या मालिकेच्या दरम्यान या दोघींशी तुझी मैत्री तर चांगलीच झाली आहे, पण गायत्रीचे पाय खूप खेचतोयस तू, दिसतं आत्ताच दिसत होतं. काय असं झालंय का टॉम अँड जेरी किंवा असं काही होतंय कोणासोबत?
नाही नाही नाही, आमचं मुळात गायत्री, माझं आणि पायलचं इतकं बॉन्ड कमाल आहे की आम्ही एकमेकांना चिडवतो, मस्ती करतो, एकमेकांसोबत प्रँक करतो, उद्धटपणे बोलतो, चुगल्या करतो, जे काही मैत्रीत करायचं असतं ते सगळ्या गोष्टी करतो. इतकं कमाल वातावरण आम्ही एका महिन्यात, मला खरंच बिलीव्ह होत नाही किंवा त्यांना पण मे बी होत नसेल की इतकं कसा काय बॉन्ड तयार झाला, पण आम्ही खूप मस्ती करतोय, मजा करतोय आणि तितकंच कामही करतोय.
बरं, आता मला तुला विचारायला आवडेल की गायत्री आणि या पायल आहे, त्या दोघींकडून एखादी मटेरियलिस्टिक गोष्ट तुला जर चोरायची असेल तर ती काय चोरायला आवडेल तुला?
बापरे, गायत्रीकडनं, गायत्री खूप ऐकते छान आणि मग रिॲक्ट होते, हे शिकायला आवडेल. आणि पायलकडनं ती ज्या प्रकारे सीन करते किंवा तिचा आणि माझा सीन करण्याचा एक जो व्ह्यू असतो तो तिचा प्रत्येक ठिकाणी अमुक अमुक करून बघूया का, तमुक तमुक करून बघूया का, हे मला फार आवडतं.
ती म्हणाली की इम्प्रोव्हायझेशन तुमच्या दोघांमध्ये खूप चांगल्या प्रकारे होतं.
खूप चांगलं चालतं आमचं, खूप चालतं आणि आम्ही खूप त्यावर डिस्कस करतो आणि खूप कसं काय अमुक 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 ते मला ते खूप मजा येते.
सो अशी या तिघांची बॉन्डिंग आणि आताही बघायला मिळणार आहे बॉन्डिंग. सो प्रोमो बिग बॉसचा आउट झाला, रितेश दादा करतोय यावेळेला, काय रिॲक्शन आणि काय आता काय वाटतंय की महेश सरांच्या जागी रितेश दादा असणारच आहे, त्याचा एक वेगळा स्टाईल असेलच. काय तुला वाटतं की कसा वागेल रितेश दा स्पर्धकांसोबत?
नक्कीच कमाल असेल होस्टिंग याची. Of course big boss team जी काही आहे ती प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच करते. असं नाही आहे की आज मूड बन गया तो मैंने ये कर लिया, असं काही नसतं.
कारण ती बिग बॉसची टीम आहे आणि मला खात्री आहे की हे सुद्धा होस्टिंग खूप भारी असणार आहे.
येस. याशिवाय तुला लास्ट टाइम कसे मागच्या सीझनचे स्पर्धक आलेले, ॲज अ लीडर म्हणून थोडेसे आलेले, तर या वेळेला सुद्धा तुला पाठवलं तर तू जाशील का? म्हणजे या सिरियल मधून जरा वेळ मिळाला तर.
अरे मी तर म्हणतो एक महिना मी जायला तयार आहे. मला पाठवायला काय, मी लगेच यायला तयार आहे, फक्त पाठवा की, मला आवडेल.
हावरट <laughs> ना, पक्की हावरट.
अरे का नसावं हावरट? आपल्याला गोष्ट जी आवडते त्या गोष्टीसाठी हावरट असलंच पाहिजे, ती मिळालीच पाहिजे. आता मिळेल की नाही मला माहित नाही, पण मी सांगतो अपेक्षा आहेत माझ्या.
Yes, thank you so much Akshay.
Thank you.
आणि असंच प्रेक्षकांचं प्रेम तुझ्यावरती राहू दे. Thank you.
Thank you, thank you, thank you so much.